इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. या ठिकाणी हरिभक्त परायण वारकरी संप्रदायामधील आपलं नाव सांगा माऊली.
निलेश राऊत.
निलेश राऊत. कुठून आलात आपण?
शेगाव, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा मधून आलेला आपण.
हो.
आणि या ठिकाणी आपण वारकरी शिक्षण घेतात.
वारकरी शिक्षण.
म्हणजे वारकरी शिक्षणाची ही माहेरघर आहे.
हो.
महाराष्ट्रातून अनेक विद्यार्थी
विद्यार्थी इथं येतात शिक्षण घ्यायला.
शिक्षण काय काय शिकवलं जातं इथं?
इथं मृदुंग, गायन किंवा कीर्तन.
मृदुंग, गायन, कीर्तन आणि हिंदू धर्माचे वारकरी संप्रदायाची शिकवण या ठिकाणी जातं.
हो हो हो
आणि ही नदीचं काय महत्व किंवा ही नदीच्या काठी माऊलीने समाधी घेतलेली आहे.
हो हो इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची.
इंद्रायणी काठी देवाची आळंदी.
आळंदी. हो.
अलंकापुरी
पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदे
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
कट्टा
तया आठविता
महापुण्य राशी.
नमस्कार माझा सद्गुरू श्री ज्ञानेश्वर. या ठिकाणी अलंकापुरी च्या या भव्य अशा प्रांगणामध्ये आपण बघत आहोत की हे वारकरी संप्रदायाचे शिकवण या ठिकाणी देत असतात आणि सुंदर अशी नदी आपण पाहत आहोत. तर वारकरी संप्रदायाची शिकवण आहे की आता तुम्ही आपण असं म्हणतो की म्हातारपणी आपण हे करावं, अध्यात्म शिकावं, धर्म शिकावं, तर तुमचं काय म्हणणं आहे याविषयी? तुम्ही आता तर एकदम तरुण आहात.
हो.
मग आता ह्या वयात काय वाटतं तुम्हाला की संप्रदायाविषयी किंवा भक्तीविषयी?
तसं काही याचं वय नाही ना.
हा, शिकायचं वय नाही.
एवढं वय नाही.
वय नाही. मग घरची आठवण येते का?
घरची आठवण नाही आहे.
नाही येत आठवण.
माऊली आहेत ना घरची.
माऊली आहेत. दर्जन चार द्या माईक. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव सांगा माऊली.
योगेश महाराज दिसले.
योगेश महाराज दिसले.
हा.
कोणत्या गावाहून आले आपण?
धाराशिव जिल्हा.
धाराशिव जिल्हा. बर, आता हे नदी आहे, म्हणजे आपण असं म्हणतो की सर्व नद्या समुद्राला जातात.
हो.
तशी ही इंद्रायणी नदी आपले पंढरपूरला जाते, म्हणजे आळंदी निघाल हे पाणी जे आपण पाहतोय हे पाणी पंढरपूरला जाणार आहे. तशी वारकरी संप्रदायाची अशी आता आपण ती दिंडी पाहत आहोत.
हो.
तर थोडीशी मला माहिती सांगा संप्रदायाविषयी, वारकरी संप्रदाय किंवा दिंडी किंवा आळंदीविषयी.
आळंदी असे आहे की हे जे स्थान आहे आळंदी, ते त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणजे
भगवान श्रीकृष्णाचा वास आहे.
वास आहे ह्याच्यात. आणि त्यातमध्ये जे महादेव आहे ते महादेवाने स्वतः इथे निवासस्थान केलेलं आहे, म्हणजे स्वतः महादेव इथे येऊन गेलेले आहेत.
या ठिकाणी स्वतः महादेवाचा वास आहे.
सिद्धेश्वराचं म्हणजे सिद्धेश्वराचं स्थान आहे त्यामुळं. आणि त्यातमध्ये ह्या आळंदीमध्ये असे महात्म्य आहे की त्या आळंदीमध्ये सिद्धेश्वराच्या समोर जे समाधी आहे त्या ठिकाणी 108 वेळेस समाधी घेतलेली आहे माऊलीने. त्यामुळं पांडुरंगाने सांगितलं की माऊली तुम्ही समाधी घ्यायची असेल तर इथं सिद्धेश्वरा समोरच घ्या, कारण की तिथं मोठ्या मोठ्या ऋषी आहेत, इंद्र आहेत आणि सर्व जे देवगण आहेत त्यांनी तिथं येऊन तप केलेलं आहे.
म्हणजे संजीवनी समाधी आहे.
संजीवनी समाधी.
संजीवनी समाधी थोडा अर्थ सांगा मला. संजीवनी समाधी म्हणजे जिवंत समाधी.
जीवन समाधी म्हणजे माऊलींनी ही समाधी जिवंत घेतली आहे, म्हणजे साक्षात स्वतः माऊली आत्मा जाऊन बसलेले आहेत.
आतमध्ये जाऊन बसले. आणि अजून मध्ये ते चैतन्य अजून जाणवतं आपल्याला मंदिरामध्ये
हो, अजूनही जाणवत. तुम्ही जर समाधीला आवाज, समाधीला तुम्ही जर तुमच्या मनातून किंवा प्रेमान जर तुम्ही जर माऊली समाधीला जर कान लावले तर अजूनही आवाज येतो तुम्हाला.
म्हणजे आज सुद्धा आपण जर तिथं माऊलींच्या दर्शनाला गेलो आणि कान जर लावला तरी आवाज येतो आपल्याला.
हो, आवाज येतो.
आणि हा असा पवित्र असा परिसर आहे, पुण्य पावन परिसर आहे. आणि वारकरी संप्रदायाची पंढरी आहे.
हो.
वारकरी, प्रत्येक वारकऱ्याने आळंदीला येणं गरजेचं आहे.
कारण की जे पिंपळ आहे ते पिंपळामध्ये पिंपळासमोर जे समोर जे महादेवाचे पिंड आहे, त्या पिंडाचं दर्शन घेतल्यानंतर 12 ज्योतिर्लिंगाचं जे दर्शन होतं ते 12 ज्योतिर्लिंग दर्शन ते आपल्या समाधीसमोर होतं.
वृक्ष आहे. पिंड आहे.
कारण की पिंपळ जो आहे ते त्याला सुवर्ण म्हणलं आहे, कारण की माऊलींनी त्याला, माऊलींच्या आईने स्वतः प्रदक्षिणा घालून त्याला ते हे केलेलं आहे, घातलं आहे. त्यामुळे ते आतापर्यंत ते सिद्ध झालेलं आहे. सिद्ध झालं म्हणजे थोडक्यात आता मारुतीराय जसे आहेत त्यांना मरण अटळ आहे, तसंच पिंपळाला हे मरण अटळ आहे.
म्हणजे अमर आहेत ते.
हो, अमर आहे.
म्हणजे मारुती जसे त्यांना हे नाही, संजीवन आहेत, म्हणजे थोडक्यात हे आहे, तसं ते अक्षय वृक्ष आहे.
हो.
अक्षय वृक्ष आहे. तर माऊली या की, तर आपण एकदा गजर करूया. या पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम
महाराज की जय, महाराज की जय,
गुरु तुकाराम जगन्नाथ भगवान की जय,
सद्गुरु शेगाव गजानन महाराज की जय. धन्यवाद. चलो.
इंद्रायणी नदीच्या तीरी आहोत. या ठिकाणी भजनाचा रंग आपण पाहत आहोत. वारकरी भजनामध्ये तल्लीन असतात. रोज असंच हरिपाठ, भजन, ग्राम प्रदक्षिणा या ठिकाणी होत असते. आपण पाठीमागं पाहतो, ही इंद्रायणीचं दर्शन आपण घेत आहोत. ही इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. तर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आळंदीला प्रत्येक व्यक्तीने यावं एकदा तरी आणि या इंद्रायणीचं दर्शन घ्यावं. आणि मी आता पाहतोय की इंद्रायणी खूप सुंदर अशी आहे, म्हणजे आता कुठंच तिथं अस्वच्छता दिसत नाहीये. जशी पूर्वी अस्वच्छता दिसायची तशी आता इथं अस्वच्छता नाही आहे. स्वच्छता, बऱ्यापैकी स्वच्छता आहे. आणि सर्वांना विनंती आहे की या इंद्रायणी काठी सर्वांनी स्वच्छता राखावी, कारण हे आपलं तीर्थक्षेत्र आहे, आपल्या वारकरी संप्रदायाचं तीर्थक्षेत्र आहे. तर या तीर्थक्षेत्राची काळजी आपण घेणं गरजेचं आहे. जसं आपलं ते इंद्रायणीचं पाणी आपण आपल्या मुखात घेत असतो, इतकी स्वच्छ जसं इंद्रायणी राखणे आपल्या प्रत्येक वारकऱ्याचं कर्तव्य आहे. आणि वारकरी म्हणून मी आवाहन करतो की सर्वांनी आळंदीमध्ये ज्यावेळी आपण इंद्रायणी येत असतो त्यावेळी कोणीही अस्वच्छ करू नये, कारण हे आपला भक्तीचं श्रद्धेचं स्थान आहे, असं मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद. शेगावच्या महाराजांविषयी सांगा ना, गजानन महाराजांविषयी.
श्री संत गजानन महाराज, शेगावीचा राणा म्हणून असे गजानन महाराजचे नाव होते. गणगण गणात हा त्याचा ह्या महाराजांचा मंत्र. महाराज सदा गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, हे सदा महाराजांच्या मुखात असायचं.
महाराजांच्या मुखात असायचं. आणि असं म्हटलं तर की आळंदीच्या ज्यावेळी दिंडी निघते त्यावेळी कळस हलतो.
हो.
म्हणजे काय होतं नक्की?
कळस हालतो प्रस्थानाच्या दिवशी. हा जो कळस आहे ना, तो आता इथून दिसत नाही तो, पण आतमध्ये कळस आहे, तो कळस हालतो.
कळस हलतो.
नंतर तो कळस हलल्यानंतर माऊलीची दिंडी प्रस्थान होते, निघते.
माऊलीच्या दिंडीचं प्रस्थान होतं.
हो.
आणि इथं अखंड हरिनाम तर रोज असतो?
हो.
प्रवचन, कीर्तन, भजन रोज असतात.
रोज रोज. रोज असतो माऊलीच्या मंदिरात.
बरं, या मुलांना, तरुण मुलांना काय संदेश द्याल? हे भोगवादामध्ये निघाले आहेत की आता जे मोबाईल वापरते किंवा इतर जे करत असते, तर अध्यात्मासाठी यासाठी काय सांगाल तुम्ही?
परमार्थ करा.
परमार्थ करा.
परमार्थासाठी काही कोणती अट नाही आहे किंवा वय नाही आहे. कोणत्याही वर्षी परमार्थ केला चालते, असं काही वय नाही आहे.
धन्यवाद.